पुणे अपघातातील मृतांना दारूच्या नशेत दाखवण्याचा प्रयत्न, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा गंभीर आरोप. व्हिसेरा रिपोर्टमध्येही फेरफार केल्याचा व्यक्त केला संशय. राज्यसभेसाठीचे दोन उमेदवार आज निश्चित होणार. सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांचं नाव चर्चेत. रोहित पवारांकडून आधीच खोचक शुभेच्छा. मुंबईमध्ये राज ठाकरेंनी बोलावला मनसे कार्यकर्त्यांचा मेळावा. विधानसभेला महायुतीकडे किती जागा मागायच्या यावर होणार चर्चा. राज ठाकरे कार्यकर्त्यांना मार्गदर्शनही करणार. सलग दुसऱ्या दिवशी शरद पवारांचा इंदापूर आणि बारामती भागात दुष्काळ पाहणी दौरा. शेतकऱ्यांशी साधणार संवाद. सलग सहाव्या दिवशी मनोज जरांगेंचं उपोषण सुरूच. मराठा समाजाविरोधात सरकारचं षडयंत्र, जरांगेंचा आरोप. तर फडणवीसांकडून उपोषण मागे घेण्याचं आवाहन. शिंदेच्या नेतृत्वात तोडगा काढण्याचंही आश्वासन. एसईबीसी आरक्षणावर आज हायकोर्टात सुनावणी. सुनावणीकडे राज्याचं लक्ष. तर मराठा समाज वांद्र्यात जिल्हाधिकाऱ्यांना आरक्षणाबाबत पत्र देणार. अंतरवाली सराटीतील उपोषणाआधी लक्ष्मण हाकेंना सोलापूर पोलिसांनी ताब्यात घेऊन सोडलं. मनोज जरांगेंना देणार होते आव्हान. हाकेंकडून ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन.